नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मागील तीन महिन्यांपासून गाजत आहे नगर महापालिकेच्या निवडणुकीचा फैसला झाल्यानंतर सर्व पक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी अंगावरील गुलाल झटकून लोकसभेच्या रणसंग्रामाची तयारी सुरू केली असून आज अखेर मतदानाचा दिवस उगवला आहे याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीचे उमेदवार संग्राम जगताप यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावलाय यावेळी मतदारसंघात उत्साहाचं वातावरण असल्याचं ते म्हणाले संग्राम जगताप हे आपल्या पत्नीसह मतदान केंद्रावर आले होते मतदान केल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय या मतदारसंघात उत्साहाचं वातावरण आहे सहाही विधानसभा मतदारसंघात आघाडीसाठी उत्साह आहे नागरिकांना आपला वाटणारा लोकप्रतिनिधी पाहिजे असं जगताप यांनी यावेळी सांगितलं आहे वरिष्ठ याच्या माध्यमातून आज जे काही मतदान पाहायला मिळतं तर मतदान आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारचा उत्साह संपूर्ण नगर शहरातील मतदारांच्या मनामध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि पावणे सात वाजता सात वाजता मतदान सुरू होणार असलं तरी पावणे सात पासूनच लोकांनी इथं रांगा मतदान करता लावलेलं होतं म्हणजे उत्साह एक पाहायला मिळतो आपल्याला आणि पंतप्रधान या ठिकाणी आले होते शरद पवारप्रष्ठा जिथे आहे काय आता नाही आता याच्यामध्ये अनेक सभा जरी झालेल्या असल्या तरी मतदारांच्या मनामध्ये एक वेगळी भावना आहे की आपला इथं माणूस असेल जे काही आम्ही काम केलं असेल त्या मंतरांच्या मनामध्ये एक चांगली भावना आहे की आपल्यातला एक माणूस असणं गरजेचं असतं आणि त्या अनुषंगाने विकासात्मक काम असेल जे आमचं नगरकारांचं इथं जिथं अनुभव आहे लोकांनी पाहिलेला आहे किंवा निश्चित त्याचा काही फार परिणाम होईल असे काही त्याच्यामधून जाणवत नाही आपल्याला सभा आप घेणे पक्षाचे देहधोरण असतात पक्षाच्या विचार मांडण्याचं काम असतं आणि ते माध्यमातून होतं त्या माध्यमातून पण लोकांनी आता दोन्ही सरकारचा अनुभव देखील घेतलेला आहे आणि त्या माध्यमातून आज माझ्यासारख्या माणसाचं जे काम स्थानिक पातळीतील नागरिकांनी मतदार आमच्या सर्व माता भगिनी पाहिलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामधून काही फार असं काही होईल असं काही जाणवत नाही मतदान केंद्रावर काय चित्र पाहायला अत्यंत उत्साह मतदारांच्या आपल्याला मिळतो प्रकारे उत्साहामध्ये मतदार बंधू भगिनी म्हणजे आपल्याला मतदान केंद्रावरती गर्दी केलेली पाहायला मिळतात म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि त्यांना वाटतंय की आपल्याला मतदान करत असताना एक चांगल्या प्रकारे मतदान चांगल्या माणसाला केलं पाहिजे हक्क माणसाला केलं पाहिजे अशा प्रकारची एक भावना आहे आणि त्या माध्यमातून सगळे लोक आपल्याला पाहायला मिळतात पण मतदान निवडणूक अधिकाऱ्यांच्या वतीनं देखील इथं खरं तर दक्षता जी घेण्याचे अपेक्षित होतं गरजेचं होतं ते काय आपल्याला झालेलं पाहायला मिळत नाही अनेक ठिकाणी मशीनचा प्रॉब्लेम होतो काही मशीन बदलल्यात बदलल्यानंतर देखील काही ठिकाणी प्रॉब्लेम आपल्याला जाणवत आहेत असं देखील आपल्याला जाणवतं त्यामुळे आम्ही आता निवडणूक निर्णय अधिकारी ज्या त्या ठिकाणी असतील तर त्यांना देखील विनंती कर याच्यामध्ये खबरदारी घ्यावी काही मशीन बदलल्यात त्याचाही देखील वोट कशा पद्धतीने काउंट करणार आहे याच्याबद्दल देखील आम्ही बार काही माहिती घ्यायचं काम चालू आहे नगर दक्षिण कोणाचं नगर्दक्षीन नगर्दक्षीन <laughs> 24, नगर नगर दक्षिण हे मतदारांचं या सामान्य माणसाचा आहे जो मतदार आहे त्याचा नगर दक्षिण आहे प्रतिनिधी शाहिद शेख न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर